अस्वलांचा मंदिराच्या गाभाऱ्यात मुक्त संचार. डोंगर शेवलीतील मंदिरात नारळ खाण्यासाठी पोहोचलेले अस्वले झाले सीसीटीव्हीत कैद. BULDHANA तालुक्यातील डोंगर शेवली हे गाव ज्ञानगंगा अभयारण्याच्या परिसराला लागूनच आहे. गावात अनेकदा पाणी पिण्यासाठी जंगली प्राणी ये जा करीत असतात. मात्र आता तर हद्दच पार झाली आहे. एक मादा अस्वल आणि तिची 3 पिल्ले थेट डोंगर शेवली येथील सोमनाथ महाराज संस्थानच्या मंदिरात चक्क नारळाचा प्रसाद खाण्यासाठी आल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. काल 27 फेब्रुवारीच्या रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही अस्वल मंदिर परिसरात व थेट मंदिराच्या गाभाऱ्यात भटकत होती. पिण्यासाठी मुबलक पाणी आणि खाण्यासाठी प्रसाद असल्या कारणाने या ठिकाणी ती आली असावीत असा ग्रामस्थांचा अंदाज आहे. परंतु या मंदिरावर भक्तांची बरीच रेलचेल असते, अर्थातच वर्दळ असते आणि अशा वर्दळीच्या ठिकाणी जंगली प्राणी आणि त्यातही अस्वल आला असल्या कारणाने सध्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे वन विभागाने याकडे तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.